सहा साठी एकोणतीस तर पंचवीस साठी किती? तर इथं काय पहिले सांगा, दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, म्हणून पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी काय? तर इथं दोनचा घन आठ, आठ मधून दोन गेले किती राहिले सहा. इथं एकोणतीस आहे, तीनचा घन सत्तावीस आणि सत्तावीस आणि दोन किती होईल एकोणतीस. तर मग आता इथं पाहिलं, पहिलं काय समजा घन वजा दोन आणि घन अधिक दोन हा संबंध येतो तसाच. तर इथं किती सांगा, तीनचा घन सत्तावीस आणि सत्तावीस मधून दोन गेले किती पंचवीस. तर दोन दोन नंतर तीन आहे, इथं तीन नंतर किती चार, चारचा घन चौसष्ट आणि चौसष्ट अधिक दोन सहासष्ट. तर जसं पहिल्याच्या डोक्यात काय आहे घन वजा दोन घन वजा दोन, आता दोन नंबरच्या डोक्यावर काय आहे घन अधिक दोन घन अधिक दोन, या पद्धतीने आपण समजून घेतलंय. तर याचं उत्तर किती आलं सांगा मग सहासष्ट. पुढचा प्रश्न पहा, एकशे अठ्ठेचाळीस साठी सदोतीस तर किती साठी सत्तेचाळीस. तर आम्हाला इथं प्रश्न अर्थक चिन्हाच्या ठिकाणी उत्तर करायचंय. तर इथं काय केलं, सदोतीस गुणिला चार केलं म्हणजे चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आठ चार दोन, चार त्रि बारा, बारा दोन किती चौदा. तर सांगा पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्याच्या डोक्यावर किती, मग दुसऱ्याच्या डोक्यावर किती सांगा गुणिला चार, म्हणून दुसऱ्याच्या डोक्यावर किती गुणिला चार, चार सात अठ्ठावीसशे आठ हजारे दोन, चार चौक सोळा सोळा दोन किती अठरा. तर उत्तर किती आलं सांगा एकशे अठ्ठ्याऐंशी. काही अडचण याच्यामध्ये? चौदा साठी अठ्ठेचाळीस तर बावन्न किती, बावीस साठी किती? प्रश्न पहा, चौदा साठी अठ्ठेचाळीस तर बावीस साठी किती? राहुल तू पुढे वय पहा, ये पटकन. तर मग दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी काय? तर इथं पाहिलं सात सात दोन्ही चौदा, मग इथे सांगा सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास म्हणून एक गेला किती राहिले अठ्ठेचाळीस. पहिल्याच्या डोक्यावर काय सात गुणिला दोन, तर म्हणून याच्या ठिकाणी काय करायचं बावीसच्या निम्मे किती अकरा, जसे चौदाच्या निम्मे सात तर बावीसच्या निम्मे किती अकरा, आणि अकरा दोन्ही बावीस. तर इथं काय केलं, सात उचलला, इथं सात ठेवला, इथं सातचा वर्ग केला, इथं अकरा उचलायचा अकरा ठेवायचा आणि अकराचा वर्ग एकशे एकवीस मध्ये इथून एक गेला म्हणून इथून सुद्धा एक काढायचा, एकशे एकवीस मधून एक गेला एकशे वीस. समजलं? पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्या डोक्यावर किती, दुसऱ्याचा संबंध पहिल्याशी काय, मग काय सांगा पटकन संबंध.
हा इथं पाहायचंय. आता हा संबंध लक्षात घ्यायचा, हे दहा कसे आले? एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ आणि नऊ एक किती झाले सांगा? दहा. दहा चाळीस कोणाचा म्हणजे आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन शोधावं लागणार आहे. तर मग आता इथं काय करायचं, दोनचा वर्ग दोनचा वर्ग चार आणि आणि सहाचा वर्ग छत्तीस. मग आता इथं चार आणि छत्तीस किती झाले सांगा? चाळीस. तर म्हणून इथं काय करायचं सांगा? सव्वीस येईल इथं, म्हणजे दोनचा वर्ग चार, सहाचा वर्ग छत्तीस, समजलं? तर मग छत्तीस आणि चार किती? चाळीस. समजलं का क्लिअर? पुढचा प्रश्न पहा, पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्याच्या डोक्यावर किती, दुसऱ्याचा संबंध पहिल्याशी काय? तर इथं काय आहे चार आणि अठ्ठेचाळीस आहे. ती एकदम सोपं गणित आहे, घन माहिती आणि वर्ग माहिती आहे. चारचा घन चौसष्ट, चारचा वर्ग सोळा, चौसष्ट मधून सोळा गेले किती राहिले? तर म्हणून या ठिकाणी काय तीनचा घन सत्तावीस आणि तीनचा वर्ग नऊ, सत्तावीस मधून नऊ गेले किती राहिले? अठरा. तर याचं उत्तर किती आलं सांगा? अठरा. गणित समजलं? तर पुढचा प्रश्न पहा, दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, म्हणून पहिल्याचा संबंध. तर आता इथं वर्ग संख्या दिसतात, वर्ग संख्या अधिक एक. तर सांगा एकशे एकवीस कोणाचा वर्ग आहे? अकराचा वर्ग एकशे एकवीस, एकशे एकवीस आणि एक किती? एकशे बावीस. आता एकशे एकोणसत्तर कोणाचा आहे? तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर आणि एक एकशे सत्तर. तर आलं लक्षात? तर दोनशे एकोणनव्वद कोणाचा वर्ग आहे? सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वद आणि एक किती झाले? दोनशे नव्वद. तर आता इथं अकरा नंतर तेरा आहे, अकरा दोन तेरा आणि सतरा दोन किती होईल? एकोणावीस. एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, तीनशे एकसष्ट आणि एक तीनशे बासष्ट. याचं उत्तर किती येईल सांगा? तीनशे बासष्ट. इथं वर्ग घनपाठ असल्याशिवाय मामला बनत नाही, त्याच्यासाठी वर्ग आणि घनपाठ करणं महत्वाचं आहे. वर्ग तीस पर्यंत आणि घन एकवीस पर्यंत. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध. मग काय भानगडी आता सांगा, याच्यामध्ये असं पाहायचं, वजाबाकी करायची. सांगा या आठ मधून दोन गेले किती राहिले? सहा. नऊ मधून पाच गेले किती राहिले? चार. आणि पाच मधून तीन गेले किती राहिले? दोन. तीनशे बावन्न मध्ये दोन मिळवले, दोनशे शेहेचाळीस मिळतं, उत्तर किती येईल? तीनशे बावन्न मध्ये दोनशे शेहेचाळीस मध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव. तर उचलायचे पहिल्या डोक्यावरचे, या याच्या डोक्यावर आदळायचे किती? दोनशे शेहेचाळीस. आणि यांची करायची बेरीज, सहा आणि दोन आठ, चार आणि चार आठ, दोन आणि सात किती? नऊ. तर उत्तर किती आलं सांगा? नऊशे अठ्ठ्याऐंशी. समजलं का?
दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी काय. तर मग आता इथं पाहिलं सहा मध्ये किती मिळवायचे सांगा, एक मिळवायचा. सहा आणि किती झाले सात, सातचा वर्ग एकोणपन्नास. तसंच सात मध्ये किती मिळवायचा एक, सात आणि एक किती होईल आठ, आठचा वर्ग किती चौसष्ट. तर याचं उत्तर किती आलं सांगा चौसष्ट. पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्याच्या डोक्यावर किती, दुसऱ्याचा संबंध पहिल्याशी काय. आता गणित एकदम सोपं आहे, कसं आलं ते पाहायचं. आता इथं पाहिलं आपण आठ आणि नऊ किती होईल सतरा, आणि आठ गुणिला नऊ करायचे. जसं इथं आठ आणि नऊ वापरायचं तसं आठ गुणिला नऊ वापरायचं. इथं इथं अधिक चिन्ह द्यायचं, इथं गुणिला चिन्ह द्यायचं, म्हणजे आठ आणि नऊ सतरा आणि आठ नऊ बहात्तर. तर ऑप्शन पाहायचं एकवीस कसे आले समजा, तर एकवीस आता बेरीज कोणाची याच्यामध्ये सांगा, नाही वेगळं पडतं नाही का. हा हा दहा आणि अकराची बेरीज, दहा आणि अकरा किती होईल सांगा एकवीस. तसंच त्या ठिकाणी दहा गुणिला काय करायचंय अकरा करायचंय. मग सांगा दहा अकरा शून्य शून्य आणि अकरा एक अकरा, उत्तर किती आलं सांगा एकशे दहा. समजलं का? याची लागण प्रॅक्टिसच. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी काय. तर मग आता इथं काय आहे पहा, काय भानगडी सांगा. इथं याला काय करायचं माहिती का, म्हणायचं दोन कसा आला तर बे एक बे, हे तीस कसे आले, एक तर पाच सक तीस नाही तर सहा पंचतीस नाही तर पंधरा दोन्ही तीस आले असन. तर मग ऑप्शन पाहायचं या ठिकाणी तुम्हाला इथं दिसतंय पाच सक म्हणजे छप्पन उचलायचंय आणि पाच सक तीस असाले, याचं उत्तर किती आलं सांगा छप्पन. काही अडचण? दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध. आता काय भानगड आहे, हे कोणाचे तरी वर्ग आहे, पाचचा वर्ग पंचवीस आणि सहा गुणिला सात केलं साईन सात, एवढं लक्षात आलं. म्हणजे हा पासष्टचा वर्ग आहे. तर आता हा वर्ग कोणाचा आहे, इथं पंचवीस आहे, त्याचे पाच घ्यायचे, पाचचा वर्ग पंचवीस. आता इथं तर लगतच्या दोन संख्येचा गुणाकार म्हणजे काय तीस, तर म्हणजे पाच गुणिला सहा म्हणजे पाच पाच सक तीस, म्हणजे हा कोणाचा वर्ग झाला पंचावन्नचा वर्ग तीनशे पंचवीस. तर उत्तर किती आलं सांगा मग, रिकाम्या जागी काय पाहिजे पंचावन्न पाहिजे. समजलं का? आता त्यानंतर पुढचं गणित पहा. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी काय. आता हे मांडणी मांडणी करून घेऊ आपण. पाच अपॉन छत्तीस साठी सात अपॉन किती चौसष्ट.
त्याच्यानंतर तर नऊ अपॉन शंभर साठी किती? आता इथं पाहिलं पाच आणि दोन किती सात, मग नऊ दोन किती अकरा. आता इथं सांगा सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट, तर सहा आणि दोन आठ, दहाचा वर्ग शंभर, समजलं का? मग दहा आणि दोन किती बारा, मग आता बाराचा वर्ग किती येईल सांगा एकशे चौवेचाळीस. मग याचं उत्तर किती आलं सांगा अकरा अपॉन एकशे चौवेचाळीस. किती नंबर? दोन नंबर. गणित सोपं आहे का नाही? आता पुढे पाहायचंय, पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्याच्या डोक्यावर किती, दुसऱ्याचा संबंध पहिल्याशी काय, हे कोणाचे तरी वर्ग आहे, कोणाचे तरी वर्ग आहे. सांगा हा वर्ग कोणाचा एकशे चौवेचाळीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि एक पंचेचाळीस. तर सांगा हा चौदाचा वर्ग नाही, हा कितीचा आहे? चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव आणि एक, मग अधिक एक ठिकाणी दोन्ही ठिकाणी इथं आपल्याला अधिक एक अधिक एक लिहायचं समजा उदाहरणार्थ. पण हा तीनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे? म्हणजे तीनशे चोवीस हा कोणाचा वर्ग आहे? अठराचा. अठराचा वर्ग तीनशे चोवीस आणि तीनशे चोवीस आणि एक तीनशे पंचवीस. जसे चौदा मधून दोन गेले बारा, अठरा मधून दोन गेले सोळा, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आणि एक दोनशे सत्तावन्न हे उत्तर येईल. जास्त स्पीड झाला का? जर स्पीड जास्त झाला असेल तर ताबडतोब रिमोट कंट्रोल तुमच्या हातामध्ये, सगळ्या शिक्षणाचा अधिकार आहे. स्पीड झाला असेल तर लगेच सांगायचंय. तर सांगा पहिल्याचं उत्तर काढण्यासाठी दुसऱ्याच्या डोक्यावर किती, दुसऱ्याचा संबंध पहिल्याशी काय, हे कोणाचे तरी वर्ग आहे, हे पण आम्हाला लक्षात घेणं महत्वाचं आहे. सांगा अकराचा वर्ग एकशे एकवीस, एकशे एकवीस मध्ये गेला एकशे वीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी मध्ये गेला ऐंशी, त्याप्रमाणे दोनशे पंचवीस. सांगा पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस मध्ये गेला चोवीस, या अकरा मधून दोन गेले किती राहिले नऊ, पंधरा मधून दोन गेले किती राहिले सांगा तेरा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर मधून एक गेला एकशे अडुसष्ट, ते एकशे अडुसष्ट हे उत्तर आलेलं आहे. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती, म्हणून पहिल्याचा संबंध. आता हे काय भानगडी आहे पहा, त्या संख्येचा वर्ग वजा ती संख्या असं आहे. तर मग सांगा अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि एकशे एकवीस मधून अकरा गेले किती आले सांगा, घनामध्ये नाही का? ठीक आहे. सांगा पाचचा घन एकशे पंचवीस मधून पाच गेले एकशे वीस. सांगा सहाचा घन दोनशे सोळा, दोनशे सोळा मधून सहा गेले दोनशे दहा. आता इथं एक हजार असन तर म्हणजे घन आहे दहाचा घन एक हजार, एक हजार मधून दहा गेले किती राहिले नऊशे नव्वद. आता पाच आणि एक सहा, दहा आणि एक अकराचा घन आता इथं तेरा एकतीस लिहितो. हा, तेरा एकतीस मधून अकरा गेले म्हणजे इथं किती? एकतीस मधून अकरा गेले किती राहिले? किती? वीस. आणि इथं तेरा लिहायचे म्हणजे तेरा वीस हे उत्तर येईल. एकशे तेवीस साठी छत्तीस तर दोनशे चौतीस साठी किती? मग आता हे काय भानगड आहे, एकदम सोपं गणित आहे, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही, मेंदूची नस फाटून जायची, तसं नाही झालं पाहिजे. हा, थोडस मे मेंदूच्या नसा मोकळे सोडा, आखडू नका, टाईट न टाईट करू नका, लक्ष दे बाळ, जास्त विचार करू नको. हा, सांगा काय येऊ राहिले? कमेंट येऊ राहिली का?
No internet.
No internet का
जाऊ दे, पण चालू आहे.
चालू आहे ना? बस चालेल, काही हरकत नाही. तर मग लक्ष द्या, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, आठ आणि एक नऊ, नऊ सत्तावीस किती होईल? छत्तीस. हे आले छत्तीस. यांचा काय करायचा घन, या सगळ्यांचा घन करायचा. दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस आणि चारचा घन चौसष्ट, यांची करायची बेरीज. चार आणि सात अकरा, अकरा आणि आठ एकोणीस, हा चालाय का? सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, याचं उत्तर किती आलं सांगा? नव्याण्णव. त्यानंतर दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती? पहिल्याचा संबंध गणित एकदम सोपं आहे, असं अवघड नाही त्याच्यामध्ये काही. तर मग आता सांगा, चारचा घन चौसष्ट आणि चारचा वर्ग सोळा, चौसष्ट आणि सोळा ऐंशी. सांगा सहाचा घन दोनशे सोळा आणि सहाचा वर्ग छत्तीस. मग आता छत्तीस आणि दोनशे सोळा, सहा आणि सहा बाराशे दोन हात चालायचं, तीन आणि एक चार, चार आणि एकवीस किती झाले? पंचवीस. म्हणजे उत्तर किती आलं सांगा? दोनशे बावन्न. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती? पहिल्याचा संबंध गणित एकदम सोपं आहे, अवघड नाही. आता पहिल्याचं काय करायची? बेरीज करायची. सांगा सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, बाराचा घन सतरा अठ्ठावीस. जसा पहिल्याचा घन केला इथं पहिल्याचा घन सांगा दोन आणि एक तीन, तीन आणि चार किती? सात, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, सातचा घन समजलं का? दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यावर किती? पहिल्याचा संबंध. आता दोनचा कितवा घात आहे सांगा? पाचवा. दोनचा पाचवा घात किती आहे? बत्तीस. तर चारचा पाचवा घात किती?
अरे किती येईन? दहाशे चोवीस येईन. मग आता हे दहाशे चोवीस कसं आले? चारचा पाचवा घात. याचा अर्थ काय होतं? चार गुणिला चार गुणिला चार गुणिला चार गुणिला चार. मग तुम्हाला माहिती आहे चारचा घन चौसष्ट, चौसष्ट गुणिला चार म्हणजे किती होईल? चार चौक सोळा, चार सकम चोवीस आणि एक पंचवीस, आणि दोनशे छप्पन गुणिला किती? चार. तर मग आता चार सकम चोवीस, चोवीसशे चार आचार्य दोन, पंचवीस चौक शंभर, शंभर आणि दोन एकशे दोन, म्हणजे दहाशे चोवीस आलं का नाही? जांभळ्या देऊ नको. लास्ट गणित आहे, लास्ट फाईट आहे, व्यवस्थित लक्ष द्या. दुसऱ्याचं उत्तर काढण्यासाठी पहिल्याच्या डोक्यात किती? पहिल्याचा संबंध. तर मग आता इथं काय आहे? सहाचा घन आहे. सहाचा घन किती? दोनशे सोळा आणि सहाचा वर्ग छत्तीस. सहा मधून सहा गेले शून्य, एकवीस मधून तीन गेले अठरा, म्हणजे दोनशे सोळा मधून छत्तीस गेले एकशे ऐंशी. तर मग आता सांगा बाराचा घन बोमला सतरा अठ्ठावीस आणि बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, यांची वजाबाकी आठ मधून चार गेले चार, बारा मधून चार गेले राहिले आठ. मग सांगा हातचा वापस द्या, एक आणि एक दोन, सतरा मधून दोन गेले पंधरा, पंधरा चौऱ्याऐंशी उत्तर आहे का?